जालना शहरातील रहेमानगंज परिसरातील 7 वर्षीय चिमुकल्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. अनस खान असं या चिमुकल्या मुलाचं नाव आहे. अनस हा घराबाहेरील रोडवर त्यांच्या दोन भावंडासह खेळत होता. खेळत असतानाच पाठीमागून दोन मोकाट कुत्रे त्यांच्या अंगावर धावून गेले. यापैकी एका कुत्र्याने अनस याच्यावर हल्ला केला. या घटनेत चिमुकला अनस गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. दरम्यान कुत्र्याच्या हल्ल्याची संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून यामुळे जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. जालना शहरात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा असे अनेक वेळेस संबंधित विभागाला निवेदन देण्यात आले आहे. यापूर्वीही मोकाट कुत्र्यांकडून अनेकांवर हल्ले करून जखमी करण्यात आले. अशा अनेक घटना यापूर्वी या शहरात घडल्या आहेत. लोकांचा जीव गेल्यावर या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त महानगरपालिका करणार का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमध्ये बोलला जात आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.